नमस्कार मंडळी, काव्यघन या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण या मालिकेमध्ये वेगवेगळ्या कविता पाहतोय. खरं सांगायचं तर काव्याचं नभांगण इतकं समृद्ध आहे की त्यातले असे चार तारे बघणं हे खरंच अवघड आहे. पण तरीसुद्धा आपण जेव्हा काही वाचत असतो तेव्हा एखादी कविता आपल्या मनामध्ये एक जागा धरून राहते, एक कोपरा तिचा नक्की करून ठेवते. अशा कविता आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असतात. अशाच काही कविता या मालिकेमध्ये सादर करण्याचा आमचा मानस आहे. आज आपण पाहणार आहोत ती कविता आहे, म्हणजे खरं तर हा अभंग आहे. आपल्याला सगळ्यांना स्वामी स्वरूपानंदांविषयी माहिती आहेच. स्वामी स्वरूपानंद म्हणजे पावसचे स्वामी स्वरूपानंद. मुळामध्ये देशभक्त होते, उत्तम शिक्षक होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक चांगले कवी होते. आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये जे जे विचार स्फुरले ते ते काव्यरूपातनं बाहेर आले. इतकंच नाही तर त्यांनी आपल्या भक्तांना जी पत्र लिहिली ती सुद्धा काव्यमय आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या वाणीतून आलेली प्रत्येक गोष्ट ही अतिशय सरळ, साधी आणि सोपी आहे. आणि म्हणूनच असेल ज्ञानेश्वरी जेव्हा जिथे जिथे अडते ना तिथे कुणाला हाक मारावी तर स्वरूपानंदांना हाक मारावी. कारण स्वरूपानंदांनी ज्ञानेश्वरीचं थोडासा वेगळा शब्द वापरते, सुलभीकरण केलेलं आहे. आणि म्हणून त्या एखाद्या ओवीमधला एखादा शब्द किंवा नेमकं ज्ञानोबांना काय म्हणायचं हे जिथे अडतं तिथे स्वरूपानंदांची अभंग ज्ञानेश्वरी पाहावी, तिथे उत्तर आपल्याला नक्की सापडतं. त्यांच्या संजीवनी गाथा या ह्याच्यामध्ये संग्रहित केलेल्या आहेत. त्यातलाच एक अभंग आज आपण पाहणार आहोत. स्वामी स्वरूपानंद म्हणतात की पोटी एक ओठी दुजे हे तो घातक सहजे. आधी आपण पूर्ण अभंग बघूया. पोटी एक ओठी दुजे हे तो घातक सहजे, जरी वाटे लाभ झाला नव्हे परिणामी तो भला, सत्य बोला या कारणे मनोधैर्य संपादणे, तुझं कशाचे गा भय कोण नेते तुझे काय, करी बुद्धीचा निश्चय अंती सत्याचा विजय, स्वामी म्हणे सत्याचरण देई आत्मसमाधान. मोजक्या 6 छोट्या ओव्या आहेत, पण या 6 ओव्यांमध्ये स्वामी आपल्याला एक मार्ग सांगतात. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये किती सहज म्हणतात. पोटी एक ओठी दुजे हे तो घातक सहजे. सामान्यपणे आपली जी वाणी चालते ती 4 टप्प्यांमध्ये चालते. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. परा ही वाणी जी आहे, काही जण हिचा उगम मूलाधारात मानतात तर काही जण नाभीचक्रामध्ये मानतात, म्हणून पोटामध्ये आपण म्हणतो. त्यामुळे सामान्यतः जे पोटामध्ये असतं तेच ओठी यावं असा विचार असतो, पण बहुतेक वेळेला असं घडत नाही. पोटामध्ये विचार एक असतो आणि तो ओठापर्यंत येईपर्यंत तो बदललेला असतो.
पण आपल्याला स्वामी सांगतात की जो विचार पोटात आलेला आहे ना तोच ओठामध्ये येणं हे श्रेयस्कर असतं. याच्यावरनं जाता जाता एक गोष्ट आठवली ती सांगते, म्हणजे अगदी याला बरोबर मॅच आहे असं नाही, पण तरीही पोट आणि ओठ याच्यावरनं एक गोष्ट आठवली ती सांगते. एकदा सोपानदेव चौधरी म्हणजे बहिणाबाईंचे सुपुत्र खेळत होते आपल्या मित्राबरोबर आणि खेळता खेळता सोपानदेवांनी एक अर्वाच्य शिवी दिली. आईला कुठलंही आवडणार नाहीच, तसं बहिणाबाईंनाही आवडलं नाही. बहिणाबाई भाकऱ्या थापत बसल्या होत्या, चुलीमध्ये कालथा होताच. आईनं तो कालथा काढला आणि तशाच त्या धावत सोपानाच्या अंगावरती गेल्या. सोपानाला वाटलं की आता आई आपल्या जिभेला नक्की चटका देणार आणि म्हणून सोपानदेव असे उभे राहिले. म्हणजे आईनी काही केलं तरी आपलं तोंड झाकलेलं असलं पाहिजे हा सगळा विचार त्यांनी केला. पण बहिणाबाईंनी त्यांच्या ओठांकडे पाहिलंच नाही. बहिणाबाईंनी त्यांचा शर्ट वरती केला आणि त्यांच्या नाभी प्रदेशाला चटका दिला आणि म्हणाल्या, जे पोटी ते ओठी. त्यामुळे सामान्यपणे पोटातून ओठात येतं आणि ते योग्य असतं. पण स्वामी म्हणतात जर बदल झाला तर मात्र ते घातक आहे, कारण तो तुमचा विचार नाही. पोटी एक ओठी दुजे हे तो घातक सहजे, जरी वाटे लाभ झाला नव्हे परिणामी तो भला. त्या घडीला वाटेल की बरं झालं आपण असं बोललो ते, चांगलं झालं फसवलं ते, पण त्याचा परिणाम मात्र चांगला होत नाही. हे स्वामी अतिशय सहजपणानं आणि साधेपणानं आपल्याला सांगतात. पुढे म्हणतात, सत्य बोलाया कारणे मनोधैर्य संपादणे. मला वाटतं ही ओवी सगळ्यात महत्त्वाची आहे. बऱ्याचदा आपल्याला वाटतं खोटं बोलायला धाडस लागतं, पण खरा विचार असा आहे की सत्य बोलायलाच धाडस असावं लागतं. खोटं बोलणं सोपं आहे, सत्य बोलणं अवघड आहे. आणि म्हणून आपल्याला विदुर नीतीमध्ये विदुर पण सांगतात की सत्यच बोलावं. पण सत्य कसं बोलावं, तर समोरच्याच्या मर्मावरती आघात करेल असं सत्य बोलू नये. सत्य जरूर बोलावं, पण शब्द योग्य वापरावे. किती महत्त्वाच्या गोष्टी आहेत या सगळ्या ग्रंथांमधनं, किती छोट्या छोट्या गोष्टी पण तरीही आपल्या जीवनाला, आपल्या आयुष्याला एक वळण देणाऱ्या गोष्टी ही मंडळी आपल्याला सांगतात. सत्य बोलण्यासाठी मनोधैर्य असावं लागतं. आपल्या प्रत्येकाच्या मनात कधी ना कधीतरी हा विचार आलेला असतोच. पण मला असं वाटतं जेव्हा ही मंडळी सांगतात ना, तेव्हा ह्या ओव्या या फक्त वाचण्यासाठी नसतात, तर त्या स्वाध्यायासाठी असतात. पुढे स्वामी असं म्हणतात, कोण नेते तुझे काय, तुझं कशाचे गा भय. जे आपण घेऊन आलेलो आहोत ते आपलंच आहे. आपलं जे आहे ते कोणीही घेऊन जात नाही आणि दुसऱ्याचं जे आहे ते कितीही ओरबाडायचा प्रयत्न केला तरीही ते आपल्याला मिळत नाही. क्षणिक काही काळासाठी वाटतं सुद्धा की हे घ्यावं आणि हे माझं करून टाकावं, पण स्वामी सांगतात जेव्हा शेवटी जाऊन विचार कराल ना तेव्हा ते तुमचं नसतं. मुळामध्ये आपल्याकडे असं म्हटलं आहे की समय से पहले भाग्य से ज़्यादा कुछ नहीं मिलता.
हा नकारात्मक विचार आहे का? अजिबात नाही. हा विचार नकारात्मक नाही, वस्तुतः आपल्याला सत्य पचवण्याची ताकद देणारा हा विषय किंवा हा विचार आहे. आणि म्हणून त्यांनी म्हटलंय की कोण नेते तुझे काय, तुला कशाचे गा भय, कशाला घाबरून राहतोस? जे तुझं आहे ते तुझंच राहणार आहे, ते कोणीही घेऊन जाणार नाही, एवढा विश्वास मात्र ठेव. करी बुद्धीचा निश्चय, अंती सत्याचा विजय. गंमत कशी आहे पहा, भागवतामध्ये गोष्ट आहे की जो धर्माचा बैल आहे, म्हणजे धर्मरूपी बैल आहे, त्याचे 3 पाय गेले आहेत, आता उरलाय फक्त एक पाय या कलियुगामध्ये, आणि तो पाय आहे सत्याचा. भले कलियुगामध्ये सत्य प्रस्थापित व्हायला वेळ लागत असेल, पण अंतिम विजय हा सत्याचाच होतो. भागवतानं ते आपल्याला बैलाच्या रूपकातनं सांगितलं. इथे स्वामी आपल्याला या पद्धतीनं सांगतायत की अंतिम विजय हा सत्याचाच होतो. याचं कारण एक खोटं बोललं तर 10 वेळेला ते खोटं लपवण्यासाठी 10 आणखीन खोटं बोलावं लागतं. त्याच्यापेक्षा एकदा सत्य बोललं तर कायम तेच राहतं आणि शेवटी त्याचाच विजय होतो. म्हणून स्वामी म्हणतात, स्वामी म्हणे सत्याचरण देई आत्मसमाधान. रात्री अंथरुणावर पडल्यानंतर शांत झोप कधी येते माणसाला? आपल्या हातनं काहीही वाईट घडलेलं नसेल, आपण कुणाला फसवलं नसेल, तर माणूस शांत चित्तानं डोळे मिटतो. कारण आपण कसंही वागलो ना तरीही आपल्या अंतरंगामध्ये एक साक्षी असतो. साक्षी शब्दच किती सुंदर आहे. स अक्ष, जो कायम उघड्या डोळ्यांनी आपल्याला बघत असतो आणि त्यामुळे आपण काय कोणाला फसवलं हे इतरांना कळलं नसलं तरी आपल्याला पुरतं माहीत असतं. आणि माणूस एवढा वाईट नसतो, त्यामुळे कधीतरी सत्याची जाणीव त्याला होतेच होते. हे साक्षीत्व कसं असावं तर रामायणातली एक गोष्ट सांगता येईल. वाली आणि सुग्रीवाच्या युद्धामध्ये सुग्रीवाचा विजय झाला आणि सुग्रीवाला किष्किंधा नगरीचा राजा रामाने बनवलं आणि सगळी नगरी त्याच्याकडे सोपवून दिली. त्यावर सुग्रीव असं म्हणाला की रामराया, आता तू इथेच राहा, कारण किष्किंधेमध्ये आता तुला राहायला काहीच प्रत्यवाय नाही. त्यावर रामचंद्रांनी सांगितलं की मी इथे राहणार नाही, कारण मी वनवासी आहे आणि म्हणून तू तुझ्या नगरीमध्ये राहा, आनंदाने राहा, आनंदानं राज्य उपभोग, मी मात्र एखाद्या पर्वताच्या गुहेमध्येच राहणार. त्यावर सुग्रीव कदाचित त्याला असं म्हणाला असेल की अरे इथं कोण आहे तुला बघायला, की तू नगरीत राहिलास का तू अरण्यामध्ये राहिलास? त्यावर रामाने नक्की सांगितलं असेल की कोण आहे बघायला, तर माझ्यातला साक्षी आहे आणि तो मला नक्की उद्या प्रश्न विचारेल की तू वनवासी असताना किष्किंधेत कसा बरं राहिलास, आणि त्यावेळेला माझ्याकडे उत्तर नसेल. असा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतो आणि म्हणून स्वामी सांगतात की आत्तापर्यंत जे जे आपण करत आलो ते सांभाळूनच करायला पाहिजे, होशपूर्वक करायला पाहिजे. स्वामी म्हणे सत्याचरण देई आत्मसमाधान. आणि मला असं वाटतं की कुठल्याही माणसाला आत्मसमाधान हेच महत्त्वाचं असतं.